गत लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या मोहिते पाटील घराण्याच्या मदतीमुळे ranjitsinh naik nimbalkar यांची madha lok sabha मतदारसंघातून संसदेची वाट सुकर झाली होती, त्याच मोहिते पाटील घराण्याचा यंदा रणजितसिंह यांच्या उमेदवारीला तीव्र विरोध होता. त्यांच्या जोडीला गतवर्षी रणजितसिंहांचे कडवट विरोधक असलेले रामराजे नाईक निंबाळकर आलेत. सांगोल्यातून माजी आमदार दीपक आबा साळुंखे हे दबक्या आवाजात विरोध करत होते, पण या सगळ्यांचा विरोध जुगारून भाजपनं माढ्यातून पुन्हा एकदा ranjitsinh naik nimbalkar यांच्याच गळ्यात उमेदवारीची माळ टाकली आहे. त्यामुळे आता निंबाळकर या विजयाचं गणित कसं सोडवणार पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. जुना पंढरपूर मतदारसंघ जाऊन दोन हजार नऊ मध्ये सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस, करमाळा, सांगोला आणि माढा हे चार विधानसभा मतदारसंघ तर सातारा जिल्ह्यातील मानखटाव आणि फलटण हे दोन विधानसभा मतदारसंघ एकत्रित मिळून माढा हा लोकसभा मतदारसंघ तयार झालाय. या मतदारसंघात प्रामुख्याने प्रभाव आहे तो मोहिते पाटील कुटुंबियांचा. जिथं मोहिते पाटील तिथं सत्ता असणारच हे समीकरण मागच्या चार ते पाच दशकांपासून तयार झालेले आणि दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा याचा अनुभव आला. लोकसभेला काही दिवस बाकी असताना संपूर्ण मोहिते पाटील घराणं आणि ranjitsinh naik nimbalkar हे भाजपमध्ये आले. निंबाळकरांनी मोहिते पाटील घराण्यासोबत एक दिलानं काम केलं. त्याचा परिणाम म्हणून मोहिते पाटील यांच्या माळशिरसच्या बालेकिल्ल्यातून निंबाळकरांना एक लाखांचं निर्णायक मताधिक्य मिळालं. याच मताधिक्यामुळे त्यांचा विजय झाला. मात्र सुरुवातीला मधुर असणाऱ्या या संबंधांमध्ये काही दिवसातच मिठाचा खडा पडला. निंबाळकर यांनी ज्येष्ठतेनुसार मोहिते पाटील यांच्याशी जुळवून न घेता पंगा घेतल्याचं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. त्यातही निंबाळकर यांनी मोहिते पाटील विरोधकांशी जवळीक वाढवली. त्यामुळे मोहिते पाटील घराण्याचा ranjitsinh naik nimbalkar यांना विरोध वाढला होता. त्यातूनच गतवर्षी पाडव्याचा मुहूर्त साधून भाजप नेते धैर्यशील पाटील यांनी सुद्धा माढ्यातून निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती. दुसऱ्या बाजूला ranjitsinh naik nimbalkar आणि रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये विळ्या भोपळ्याचं वैर आहे. दोघांचं अर्धा टक्काही जमत नाही. रणजितसिंह अगोदर काँग्रेसमध्ये होते तर रामराजे हे राष्ट्रवादीमध्ये. मात्र या दोघांमधून विस्तव सुद्धा जात नव्हता. ranjitsinh nimbalkar यांच्या तीन पिढ्या माझ्यावर आरोप करत आल्या आहेत आणि रणजितसिंहांनी मला खूप त्रास दिलाय असे आरोप रामराजे आजही जाहीररित्या करतात. अशातच रामराजे निंबाळकरांनी अजितदादांसोबत सत्तेत येण्याचा निर्णय घेतला आणि ते भाजपच्या पंक्तीत येऊन बसले. रामराजे निंबाळकर यांचा madha lok sabha मतदारसंघात मोठा प्रभाव आहे. मतदारसंघातील फलटण आणि मानखटाव या पट्ट्यामध्ये रामराजे यांना मानणारा मोठा वर्ग सुद्धा आहे आणि त्यांचं मत इथला निकाल बदलू शकतो. मोहिते पाटलांचा रणजितसिंहांना विरोध आहे हे ओळखून जुन्या गोष्टी विसरत रामराजेंनी मोहिते पाटलांची साथ देत रणजितसिंहांच्या उमेदवारीस जोरदार विरोध केला. जाहीरपणे उमेदवारीला विरोध करणारे मेळावे सुद्धा घ्यायला त्यांनी सुरुवात केली आणि त्यांना तिकीट मिळू देणार नसल्याचं सुद्धा त्यांनी सभांमधून ते सांगू लागले. संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीसाठी त्यांनी प्रयत्नही केले. त्यांच्या जोडीला सांगोल्यातून माजी आमदार दीपक आबा साळुंखे हे सुद्धा दबक्या आवाजात विरोध करत होते. पण या सगळ्यांचा विरोध जुगारून भाजपने माढ्यातून पुन्हा एकदा ranjitsinh naik nimbalkar यांच्याच गळ्यात उमेदवारीची माळ टाकली आहे.
गतवेळी माळशिरसच्या मताधिक्याने रणजितसिंहांची वाट सोपी झाली होती, पण आता ते कुठून विजयाचं गणित साधणार हा सवाल मात्र उरतोच. पण या सवालाचं उत्तर रणजितसिंहांनी शोधून ठेवल्याचं दिसून येते. रामराजे आणि विजयसिंह मोहिते पाटील एकत्र येत आहेत हे ओळखून ranjitsinh nimbalkar यांनी माढा मतदारसंघात आपली ताकद वाढवायला सुरुवात केली होती. अजित पवार राज्यातील सत्तेत सामील झाल्यानंतर राष्ट्रवादीचे माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे हे उघडपणे ranjitsinh nimbalkar यांना पाठिंबा देत आहेत. तर दोन हजार एकोणीस मध्ये ज्या संजय शिंदे यांनी निंबाळकरांविरोधात निवडणूक लढवली होती त्याच शिंदेंनी निंबाळकर यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची घोषणा केली आहे आणि यामुळेच करमाळ्यातून रणजितसिंहांची वाट सुकर झाली आहे. सांगोल्याचे शिवसेना आमदार शहाजी बापू पाटील आणि मानखटावचे भाजप आमदार जयकुमार गोरे हे देखील निंबाळकरांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे आता माळशिरस आणि फलटणचं टेन्शन असलं तरीही मान, खटाव, माढा, करमाळा आणि सांगोला या मतदारसंघातून रणजितसिंहांना त्यांची वाट सोपी करता येऊ शकते. तर मंडळी, आता याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.